मित्रांनो, तुमका मी जो साई मंदिर देखवतलय तो मंदिर जगातील पहिलो मंदिर असा. ह्यो भारतातीलच नव्हे तर जगातील पहिलो मंदिर असा. तो तुमका मी देखोवक जातलय. हो खंय असा, खडे जाऊ खया, खंय उतरो खया, ह्या सगळा तुमका मी सांगतलय. चला तर जाऊया. नमस्कार मित्रांनो, बोलायचा तरी काय बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत. मी आपलो मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण आता खंय जावचा तर साई मंदिरात ठरवल्याप्रमाणे. ह्या साई मंदिर असा ना, या कुडाळाक असा. कुडाळ खंय असा तर सिंधुदुर्गात, आणि सिंधुदुर्ग खंय असा तो कोकणात, आणि कोकण खंय असा तर महाराष्ट्रात. आम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कोकणामधील सिंधुदुर्ग जिल्ह्यात जातलो या मान मंदिराकडे. आणि हो जो साई मंदिर असा ना, हो पहिलोच असा, भारतातील नव्हे तर जगातील पहिलो मंदिर. म्हणजे साईबाबा ज्यावेळी अस्तित्वात होते होते त्यावेळी तो हे मंदिर बांधलेलो. तर आपण मंदिराकडे जाऊया आणि थंय जाऊन दर्शन घेऊया. म्हणजे तुमकांसुद्धा त्या काळात खंय जावं खया, कसा जावं खया, काय करू खया, त्या सगळा मी तुमका दाखयतय. हो जो माझ्या पाठीमागे रस्तो दिसता ना, तो रस्तो येवक म्हणजे थंयसून कुडाळाकसून येवक आमकां हो रस्तो हडे येवक हया. आणि हय एक वळण आसा. ह्या वळणानुसार बघ आतां तुमकां दाखयतय मी पंचा पाठीमागे. ह्या वळणावरसून आमी थंय जातलो, मंदिराकडे जातलो. ह्या बाजूक मंदिर आसा माझ्या पाठीमागे. आणि ह्या सरून सरळ रस्तो आमचो खंय जातलो, मंदिराकडे जातलो.
मित्रांनो, ती हयती शेड दिसना तुमका, ती कुडाळ रेल्वे स्टेशनची असा, म्हणजे अगदी जवळच असा. थंयसून तुम्ही बाहेर पडलास की ह्या नाक्यावर इलास की हयसून हे बघा, ही कुडाळ रेल्वे स्टेशनची शेड असा. थंयसून असा भायर इलास, भायर एक जिनो असा, त्या जिन्यावरसून तुम्ही इकडे इलास पाठीमागे ह्या रस्त्यावरती. आणि हो रस्तो गेलो खंय त्या मंदिराक, कवील मंदिर, कवील गाव. हो बघा बोर्ड लावलो हा, कवील गावाकडे जाव खया. मी तो मगाशी दाखवलो तो रस्तो ह्याच्या वळणावरती इलो आपण. तो आता स्कूटरवालो येता ना, आणि हो वळलो स्कूटरवालो, खंय गेलो तो कुडाळाक. आणि आम्ही आता सरळ जातलो मंदिराकडे. हय तो रस्तो मंदिराकडे गेलो. हो बघा, थंयच त्या वळणावरती एक धोंडो लावलो हा किलोमीटरचो. हयसून आता आम्ही जातलो खडे मंदिराकडे. हो सरळ मंदिराकडे रस्तो गेलो. तो सात किलोमीटर लिवलो तो नव्हे, हय जवळच असा. हयसून खंय असा दोन किलोमीटरवरती, चलत जाऊक एकदम जवळ. कुडाळ रेल्वे स्टेशनवर उतरला की चलत जाऊन एकदम जवळ असा. बघा, वयता फुडें चलताना ह्या ह्या माझा चेडू असा, पुढे चलता बघा कसा पळता हा. हां बघा, होच रस्तो चाललो. येवा माझ्या पाठसून हाक मारते, माझ्या चेडवाक हाक मारते, मैत्रेयी ग मैत्रेयी. ह्या बा बघता हा मागे वळान मळान बघता, मध्येच बोलला ऐकलास तुम्ही काय हो म्हणान. हां होच रस्तो जातलो पुढे सरळ मंदिराकडे.
हे तो समोरचो रस्तो गेलो ना तो सोनावड्याकडे, ती स्कूटर येता बघा आणि वळली. आता वळली त्या बाजूक आमका जावक हया, सरळ नाही जावचा, उजव्या हाताक जावक हया. बघा चेडू माझा पुढे चालला, त्या बाजूक जावक हया. म्हणजे स्टेशनपासून अर्ध्या किलोमीटरवरती हो वळण असा. आणि हयसून मग आतमध्ये गे वळलो आपण की आतमध्ये आमका साई मंदिर गावताला. हय तो बघा गेट दिसता मा, या मंदिराचा गेट दिसता बघा. या गेटातसून आतमध्ये जावक हया. म्हणजे आता काम चालू असा, अजून काय काम झालेलं नाही असा, पूर्णपणे काम करतात. जो मंदिर होतो पहिलो तो जुनो होतो, तो बा तो नंतर लहान होतो, खोपट्यातलो होता. मग ता जीर्णोद्धार करून हयता मंदिर बांधलेला. ता बघा समोर दिसता कौलारू ता मंदिरा. हयते बघा भक्तगणांचे गाडये लागलेले असत, लोका इलेत, पर्यटकाक पण इलेले असत आणि दर्शनाक पण इल्ले असत. हयता ता दिसता ना कौलारू ता मंदिर बघलास.
हयता बघा मंदिराच्या भोवतीचा परिसर. हो हैसून आपण आतमध्ये इलो आणि हयता या भव्य मंदिर. आता आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. ओम श्री समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हयती जी मूर्ती असा ना साईबाबांची, ती जिवंत दिसता. बघा तुम्ही कशी दिसता, एकदम जिवंत. खरोखरच साईबाबा समोर बसली असत असे दिसतात, असा तुमका वाटताला. हयते चरण पादुका दर्शन घेवा. आणि ही बघा सद्गुरूची मूर्ती, या चरण सद्गुरूचा. आणि बघा मूर्ती कशी जिवंत दिसता मा, कसा वाटता, जिवंत वाटता की नाही, समोर बसल्यासारखे वाटतात की नाही सद्गुरू साईनाथ. बघा इथे अभिषेकाची पूजा चालली आहे. हे भक्तगण अभिषेक करतात, इले असत आणि हे मंत्रोपचार करून अभिषेक करतात. बघा कोणाक अभिषेक करूचा असत तर असे प्रतिमा प्रतिकात्मक अभिषेक करूक गावताला साईबाबांचा.
मित्रांनो, आपण हयते जातो ना आतमध्ये, हय पुरातन असे वस्तू ठेवलेले असत, मूर्ती ठेवलेल्या असत. हय बघा, हे वेगवेगळे मूर्ती असत. हे गणपतीची मूर्ती असा जुनी एक ठेवलेली. हय बघा, या इथे या केलेल्या प्रदर्शन मांडलेला हा. या बघा, सर्व एक एक मूर्ती ठेवलेली असत जुने आपले त्यांच्या घरात बसवलेले. माडिये कुटुंब, या माडिये कुटुंबाचा या मंदिर असा. या बघा, हे त्यांच्या घराकडे त्यांनी जे मूर्ती बसवलेली असतात. ही पहिली साईबाबांची मूर्ती, या दत्तगुरूची मूर्ती त्यांची ज्यावेळी. या बघा, ही जी मूर्ती असा ना, ही पहिली मंदिर ज्यावेळी बांधल्यान त्यांनी त्याच्या वडिलांनी म्हणजे माडिये यांनी ज्यावेळी ही मंदिर बांधल्याने त्यावेळची ही पहिली मूर्ती, ही मूर्ती थंय स्थापन केलेली होती. नंतर ह्या जीर्णोद्धार केल्याने मंदिराचा आणि मग ही नवीन मूर्ती आता त्यांनी बसवलेली असा. हे बघा, हे कोणी भक्तगणांनी दिलेले फोटो बिटो असत. ती एक मूर्ती असा कोणी भक्तगणांनी दिलेली. हे बघा, गणपती घेऊन असत साईबाबा कडेवर. बघलास, हे कोणी दिली आणि काय दिली त्याची सगळी सविस्तर माहिती आहे. हे सगळे भक्तगणांनी काय काय दिलेली मूर्ती असत. ही पण साईबाबांची बसलेली मूर्ती आहे. कोणी कोणी काय दिलेली नाही असत. या दत्तगुरूची मूर्ती आहे. हे बघा, हे बघा, ही गणपतीची मूर्ती आहे बसलेलो. ही एक साईबाबांची खाली बसलेली मूर्ती आहे. हे कोणी कोणी अशी दिलेली असत या मूर्त्या, ते आपल्या त्यांनी आपल्या प्रदर्शनात मांडून ठेवली असत.
हय कोणाक देणगी बिणगी देवची आसत तर थंय व्यवस्था करून ठेवलेली आसा देणगी घेवक. हे बघा पहाटे घेतलेला ह्या असा आम्ही, एकदम शांत असा, कोण नव्हता तेव्हा. तेव्हा केलेली शूटिंग असा एकदम शांत. बघा कसा दिसता मंदिर बाहेरसून, भव्य मंदिर दिसता. हयता ज भारतातील नव्हे तर जगातील पहिला मंदिर. राजाधिराज योगीराज परब्रह्म ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीमत परब्रह्म गुरु स्मरामि, श्रीमत परब्रह्म गुरु नमामि, श्रीमत परब्रह्म गुरु यजामि, श्रीमत परब्रह्म गुरु भजामि. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकनित्य विमलमचलं सर्वदी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं सद्गुरु तं नमाम्यहम्. मित्रांनो, हे बघा एक दत्त मंदिर असा या पावसकरांच्या घरात. आपण दत्त दत्त महाराजाचा दर्शन घेऊक जाऊया. बघा या घरात त्यांच्या दत्त मंदिर असा.
इथे बघा भुतूर असा आतमध्ये. आपण दत्त महाराजाचं दर्शन घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, तुमका या साई मंदिरात येवचा असत ना तर मुंबईवरसून निघालास खयल्या गाडीन म्हणजे कोकण रेल्वेन तर तुम्ही कुडाळाक उतराक होया आणि कुडाळातसून उतरून रेल्वे स्टेशनवरसून तुम्ही चलत सुद्धा येऊ शकतास. एक दीड किलोमीटरवरती या मंदिर असा. समजला? म्हणजे लय खंय जावंक नको, गाडये बिडये करूची गरज नाही. तुम्ही सरळ येऊ शकता हडे या मंदिराकडे. कुडाळाक उतरला की चलत सुद्धा या मंदिराकडे येऊ शकता. तुम्ही बघलास किती जवळ असा आता. खंय येऊ खंय तुम्ही कुडाळाक. ह्या त्यांच्या माडियांच्या म्हणजे ह्यांनी बन मंदिर बांधल्याने त्यांच्या ह्या समाधीस्थान, ह्या समाधीस्थान असा माडियांचा. आता त्यांचा झील बघतात, ह्या गा मंदिराची देखभाल करतात. मित्रांनो, तुम्ही शिर्डीक जाऊन इलास ना, शिर्डीचा मूर्तीक बघितलास आणि या मूर्तीमध्ये किती फरक असा. वैती जी शिर्डी जी असा ती संगमरवराची असा. वैती बघा कशी दिसता, अगदी हुबेहूब, अगदी रंगवलेली असा, जिवंत साईबाबा वाटत. समजला तुमका? शिर्डीक कशी समाधी असा, पण हय ही जी मूर्ती दिसता ही एकदम जिवंत दिसता, जणू काय साईबाबा साक्षात समोर बसलेत आणि दर्शन देतात. हे चरण पादुका त्यांचे. मित्रांनो, बोलायचा काय? ओम साईनाथाय नमः. ओम श्री समर्थ सद्गुरू साईनाथाय नमः. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र. ओम साईनाथाय नमः.